कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या चिपळूणमधील एका दाम्पत्यानं रेल्वे स्टेशन रोडजवळील गांधारेश्वर ब्रिजवरून वाशिष्ठी नदीमध्ये उडी घेतली. 2 महिन्यांपूर्वी लग्न झालेल्या निलेश अहिरे आणि त्याची पत्नी अश्विनी अहिरे अशी या दाम्पत्यांची नावं आहेत. मध्यवर्ती स्टँडजवळ निलेश यांचं मोबाईल रिपेअरिंगचं दुकान होतं. आज सकाळी 10 ते 11च्या सुमारास श्री गांधारेश्वर मंदिरजवळ असलेल्या पुलावरून आधी अश्विनीने उडी घेतली. विशेष म्हणजे हा व्हिडिओ चिपळूण आणि परिसरात व्हायरल झालाय. अश्विनीच्या पाठोपाठ निलेशने देखील उडी मारल्याची माहिती मिळाली. चिपळूण प्रशासनातर्फे NDRFची टीम बोलवण्यात आली आणि नगरपालिका आपत्ती व्यवस्थापन टीमसोबत शोध मोहीम सुरू करण्यात आली आहे. दरम्यान गांधारेश्वर ब्रिज या ठिकाणी सायंकाळी अनेक जोडप्यांची आणि मद्यपींची गर्दी पाहायला मिळते. या ठिकाणी CCTV कॅमेरे लावण्यात यावी अशी मागणी नागरिक करत आहेत.
गांधारेश्वर ब्रिजवर एक तासापूर्वी एका महिलेने उडी मारलेली आहे. अशीच आमची ग्रामस्थांची इच्छा आहे. या रेल्वे ब्रिजवर अतिशय संध्याकाळची लोक येऊन बसलेले असतात, तर लाईटचा प्रवाह असतो, त्यामुळे इथे पॉईंट झालेला आहे उडी मारण्याचा. तर ग्रामस्थांचं असं म्हणणं आहे की या रेल्वेच्या गटाला जो उंचीला आहे तो जाळी मारून येणे तर कोणी जीव करता येणार नाही आणि CC कॅमेरे बसवण्याची गरज आहे ग्रामस्थांची, अशी मागणी आहे.
नमस्कार. आजची जी घटना घडली आहे, एक लेडीजना आणि एक जेंट्स म्हणजे दोघा जोडप्यानं एक उडी मारली आहे, हे कन्या झालं. ह्याच्या आधी पण कितीच लोकांना असे जीव दिलेले आहे, पण खरोखरच ह्या ब्रिजवर लाईट तर लागलेली आहे, पण जे ह्याच्या आधी आम्ही मागणी इथनं केली होती इथे जाली लावणे की लोक जीव न देणे म्हणून, ते अजूनपर्यंत नाही दिले. त्याच्यानंतर CCTV camera बसवणे. आणि एक मेन मुद्दा म्हणजे काय, रात्रीच्या वेळी म्हणजे संध्याकाळी 6-6:30च्या नंतर काही लोक इथे येऊन बसतात, ते ड्रिंक करतात, काय करतात, त्याच्यामुळे त्याच्यानंतर पोलीसची राऊंडची गाडी कंपल्सरी नेणे पाहिजे आपल्याला, गरजेची आहे की त्याच्यामुळे काहीतरी थोडीशी दरदार बसू शकतो त्या लोकांना, तेवढीच आमची मागणी आहे.